सुप्रसिद्ध डॉक्टर शिशिर रुद्राक्षी यांचा कोल्हापूर शहरामध्ये नवीन OPDचे उद्घाटन. हुपरी शहरामधील सुप्रसिद्ध डॉक्टर शिशिर रुद्राक्षी, जे पोटविकार तज्ज्ञ म्हणून हुपरी शहरामध्ये प्रसिद्ध असलेले, सध्या त्यांचे हुपरी आणि इचलकरंजीमध्ये दवाखाना कार्यरत आहे. त्यांनी आता त्यांची OPD Kolhapur शहरामधील राजारामपुरी 13वी गल्ली येथे नवीन OPD चालू केली आहे. या OPDचा उद्घाटन सोहळा आज पार पडला. हा उद्घाटन सोहळा कोल्हापुरातील सुप्रसिद्ध सर्जन डॉक्टर रवींद्र खोत व कोल्हापुरातील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ सुजाता खोत यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी हुपरीतील प्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सुशीलाताई चनगुंडी, शिवानंद रुद्राक्षी, डॉक्टर स्नेहल रुद्राक्षी ह्या उपस्थित होत्या. या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर शिशिर रुद्राक्षी यांना कोल्हापूरमध्ये OPD चालू करण्याबाबत विचारले असता त्यांनी आपल्या मनोगतामध्ये असे सांगितले की, आमच्या हुपरी व इचलकरंजी शाखेमध्ये कोल्हापूर, राधानगरी, गारगोटी, टोप, शिये या भागातील अनेक रुग्ण आहेत. या सर्व रुग्णांचे सेवेसाठी व त्यांना होणारा त्रास कमी व्हावा या उद्दिष्टाने आम्ही कोल्हापूर येथील या OPDचे सेंटरचे ओपनिंग केले आहे. त्यांच्या या नव्याने सुरू केलेल्या OPD centre उद्घाटन सोहळा प्रसंगी माजी सांगली जिल्हा परिषद सदस्य गजानन कोटावळे, डॉक्टर नीता मोरे, टोमॅटो FMचे RJ Jain, Mayur लॅबचे मयूर बडवे, ओंकार मेहतर, विष्णू येळवडकर तसेच हुपरी कोल्हापूर भागातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी शाहुबुद्दीन गुडुबाई.
नमस्कार, मी डॉक्टर शिशिर रुद्राक्षी, पोटविकार आणि मूळव्याध विशेष तज्ज्ञ. आम्ही आता आमची नवीन शाखा, जी की डॉक्टर रुद्राक्षीज डायजेस्टिव्ह केअर सेंटर, जे की पचन संस्थेच्या सर्व आजारावरती उपचार आणि त्याबद्दल मार्गदर्शन, तपासणी या सगळ्या सुविधा आता कोल्हापुरात राजारामपुरी 13वी गल्ली येथे सुरू करत आहोत. कारण आमच्या कडे येणारे जे पेशंट आहेत पोटविकारासाठीचे, ते बरेच पेशंट हे शिये, टोप संभापूर, राधानगरी या एरियातून येत असतात. मग त्यांच्या सोयीसाठी म्हणून आम्ही कोल्हापुरात राजारामपुरीत आमची शाखा सुरू करतो.